Kudal तालुक्यातील नाबरवाडी येथे घरफोडीची घटना घडली आहे. CCTV बंद का झाले हे पाहण्यासाठी विनोद रुद्रे यांनी आपल्या भावाला घराजवळ पाठवले असता घरात चोरी झाल्याचे उघडकीस आले. या घरफोडीत रोख 1,80,000 रुपये, 40,000 रुपयांचे सोन्याचे दागिने आणि 1,000 रुपये किमतीची CCTV DVR machine चोरीला गेली आहे.
याबाबत पोलीस ठाण्यात अज्ञात चोराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भांड करीत आहेत. नाबरवाडी येथील विनोद रुद्रे हे आपल्या मुलाजवळ 3 जून रोजी मुंबई येथे गेले होते. त्यांच्या घराच्या सभोवताली सुरक्षिततेसाठी CCTV बसवण्यात आले आहेत. दरम्यान ते मुंबईमध्ये असताना त्यांच्या मोबाईलवर CCTV बंद असल्याचे निदर्शनास आले. हे CCTV का बंद आहेत याची चौकशी करण्यासाठी त्यांनी आपल्या भावाला त्यांच्या बंद असलेल्या घरी पाठवले. त्यांच्या भावाने बघितले तर घराच्या दर्शनी दरवाजाची कडी कोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश करून घरातील असलेली कपाटे फोडलेली आहेत, तसेच सामान अस्ताव्यस्त टाकलेले आहे. ही माहिती विनोद रुद्रे यांना दिल्यानंतर ते तात्काळ कुडाळमध्ये आले. त्यांनी कुडाळ पोलीस ठाण्यात धाव घेतली, घडलेली घटना सांगितली. मुंबईवरून विनोद रुद्रे आल्यानंतर कुडाळ पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार दाखल केली. यामध्ये त्यांनी सांगितले की घरातील कपाटांमधील रोख रक्कम 1,80,000, 40,000 रुपये किमतीचे एक सोन्याचे 10 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, CCTVसाठी लागणारा 1,000 रुपये किमतीचा DVR machine चोरीला गेला आहे. त्यांच्या तक्रारीवरून कुडाळ पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही चोरी झाल्यानंतर ठसेतज्ज्ञ तसेच श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. हे श्वान पथक घरापासून 400 मीटर अंतरावर नेरूर रस्त्याला जाऊन घुटमळले. त्यामुळे पुढचा मार्ग पोलिसांना सापडू शकला नाही. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक आढाव तसेच पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम, तपासी पोलीस अधिकारी भाण दयानंद चव्हाण यांनी भेट दिली.